35 वर्षामध्ये या जामनेर शहरामध्ये, जामनेर तालुक्यामध्ये शेकड्यानं सभा माझ्या झाल्या. म्हणजे पहिली सभा पाहतो, एवढी सभा 35 वर्षात कधीही मोठी झाली नाही. मी आपल्याला धन्यवाद देतो. स्वयंस्फूर्तीनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात. सर्वसाधारण जनतेला या ठिकाणी परिवर्तन हवंय असं वारंवार सांगितलं गेलं. हे खऱ्या अर्थानं परिवर्तनाची सभा आहे. त्यामुळे आता फार खोलवर जात नाही, वेळ फार कमी आहे. 10 मिनिटं 5 मिनिटाची वेळ मला दिली आहे. खोडपे सरांची ही निवडणूक जी होणारी निवडणूक आहे, ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे. 35 वर्षापूर्वी हा मतदारसंघ शिवसेनेचा होता. मतदारसंघ भाजपला घेतला आणि भुसावळ मतदारसंघ शिवसेनेला दिला, म्हणून गिरीश महाराजांचा नंबर इथं लागला. त्या कालखंडात वाटलं की हा सद्ग्रस्त एका पेन्शनर शिक्षकाचा माणूस संस्कारामधला असेल, पण अलीकडचे वर्तणूक पाहिलं तर तुम्ही काय बोलणार, काय चालणार, कुठे दूध येतं, कुठं कुठं दूध येतं, याला दुधाशिवाय जमतच नाही. तिने किती ठिकाणी दूध काढलं याने, काय काय बडबड करतो, काय काय बोलतो, आता न बोललेलं बरं, त्याच्यावर नाव घेतलेलं बरं नाही. मला सांगा, एक 35 वर्षापूर्वीचा मतदारसंघ मी पाहिला, या लिहा तांड्यावर वगैरे मी सर्वत्र फिरलो. त्या कालखंडामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई होती, टँकर लागलेले होते. आज या मतदारसंघामध्ये साऱ्या ठिकाणी जर पाहिलं तर जयंतराव 16 MI tank मी इथं बांधून पूर्ण केले. कमानी तांडा कोणी बांधला? नाथाभाऊने. शेरी, लोंढरी, मोईगाव, सोनाळा, पिंपळगाव गोलाईत, हिजऱ्या नाला, पाळदे, वा तुला आठवला पाळदे बरोबर, देवारी, शहापूर, वाकडी, देवळी नाला, गोगडी नाला, सुनसगाव, वाघूरचं टेंडर कोणी काढलं? बागपूरचं टेंडर कोणी काढलं? मग आज जे जामनेर तालुका सुजलाम सुफलाम दिसतो आहे त्याचं मूळ श्रेय कुणाचं आहे? जर सरकार कोणाचं असलं तर हे नाथाभाऊचं आहे. आणि 5 वर्ष पाटबंधारे मंत्री राहिला गिरीश, काय केलं? पेगाव धरण 2 कोटी 64 लाखाचं जयंतराव नाला खोलीकरण केलं. चांगलं खोलीकरणाची सवय लावली तुम्ही त्याला. धरण 2 कोटी 64 लाखाचं आणि त्याचा खर्च आला 46 कोटी. मी घेतला यांनी.
भूसंपादन केलं ह्यांनी मंत्री झाल्यावर आणि एकेका व्यक्तीने 15-15 कोटी रुपये या ठिकाणी घेतले. 15 कोटी गिरीश भाऊ तुम्ही घेतले की नाही मला सांगा. 10 कोटी 15 कोटी कमाई केली धरणांच्या याच्यावर. तुम्ही उजाड राहिलात, पण खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनामध्ये क्रांती आणण्याचं काम आमच्या कालखंडामध्ये झालं, मी केलं त्या कालखंडामध्ये. साधे काल पाहिलं तर पंचायत समितीमधले मुतारी बंद, ग्राम विकास मंत्री या देशाच्या राज्याचे ग्राम विकास मंत्री आणि त्यांच्या पंचायत समितीला लागलेला कुलूप. वा रे वा ग्राम विकास मंत्री, तुमचं लक्ष आहे कुठे? कुठे सांगतो तुम्हाला, मला फार मी भाषणाला येणार आहे, मी चांगलाच आज जामनेर तालुक्यात परत येणार आहे. मला फक्त 5 मिनिटात बोलायचं म्हणून बोललो. मी एकच विनंती करणार आहे तुम्हाला, बाकीच्या विषय मी नंतर मोकळेपणे बोलेल तुमच्या समोर. ही निवडणूक म्हणजे हा निवडणूक म्हणजे आरपारची निवडणूक आहे. संधी आली आहे या ठिकाणी, जशी 95ला संधी होती, ज्यांनी यांना जागेवर बसवलं त्यांना उतरवण्याचं काम सुद्धा आम्ही करणार आहोत. अरे एवढं मोठं केलं, इतकी मदत मी केली ते तुम्हाला माहिती नाही, एवढी मदत प्रत्येक निवडणुकीत केली. मला आठवतं जेव्हा सोनियाजींची सभा या ठिकाणी झाली, अशी पतली झाली होती 2009. गिरीश भाऊ माझ्याकडे आले, भाऊ काही करा, हे तर काय जनसमुदाय होता सोनियाजींच्या सभेला, तर माझं काही खरं नाही आहे, असा रडायचा असा पडायचा, माझे पाय धरायचा, कसंही करा कसंही करा. म्हटलं मी काय करू शकतो? बोदवडला शत्रुघ्न सिन्हांची सभा आहे, शत्रुघ्न सिन्हा तुमचे मित्र आहे, त्यांना सांगा की जामनेरला सभा घ्या, आम्ही मोठी सभा करतो आणि सगळं पाणी फिरवतो, म्हटलं होतं की नाही. आणि मग जामनेर बोदवडची सभा शत्रुघ्न सिन्हांची रद्द करून गिरीश भाऊंसाठी खास खास या जामनेरला सभा घेतली. वातावरण बदललं म्हणून 5,000 निवडून आले. आणि त्या कालखंडामध्ये जामनेर तालुक्यामध्ये जिथे भाजप नव्हता त्या कालखंडामधला भाजप त्या ठिकाणी रुजवला आणि आज ते माझ्या डोक्यावर बसले.